आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग आज उत्तर प्रदेशमध्ये लखनौ लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. ते आधी लखनौमध्ये रोड शो करणार असून नंतर उमेदवारी अर्ज दाखल करतील. केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेत्या स्मृती इराणीही उत्तर प्रदेशमधील अमेठी मतदारसंघातून उमेदवारी दाखल करणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये इराणी यांनी या जागेवरून काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांचा पराभव केला होता. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित शाह आज झंझारपूर आणि बेगुसराय इथं दोन जाहीर सभांना संबोधित करणार आहे. या रॅलीत मुख्यमंत्री आणि जनता दल युनायटेडचे अध्यक्ष नितीश कुमारही उपस्थित राहणार आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी आज गुजरातमध्ये प्रचार करणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी गांधी आज उत्तर गुजरातमधील पाटण इथं त्यांच्या पहिल्या निवडणूक रॅलीला संबोधित करतील. गुजरात भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सी आर पाटील आज पक्षाच्या उमेदवारांच्या बाजूनं प्रचार करणार आहे. लोकसभा निवडणुकीचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केलाय. या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात वाजता आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून हा कार्यक्रम प्रसारित होईल. स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर यांची जयंती आणि अंदमानच्या सेल्युलर जेलमधून सुटकेच्या निमित्तानं ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक डॉक्टर सच्चिदानंद शेवडे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. संवेदना परिवार संस्था आणि the blind relief असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या व्याख्यानाचा विषय स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर एक व्यक्तिवेध असा आहे. येत्या बुधवारी एक मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता डॉक्टर शेवडे यांच्या व्याख्यानाला सुरुवात होईल. आगामी तासाभरात विदर्भातील वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. I P L T twenty cricket स्पर्धेत काल अहमदाबाद इथं झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं गुजरात टायटन्सचा पराभव केला. अन्य एका सामन्यात चेन्नई चेन्नई सुपर किंग्जनं सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला. आज या स्पर्धेत कोलकाता इथं कोलकाता नाईट रायडर्स आणि दिल्ली कॅपिटल्स या संघादरम्यान सामना होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.